नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणते टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. आता आपण ह्या विश्लेषणाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी मला ShareMarket मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, ShareMarket मराठीचे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये ह्या लिंक उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ShareMarket मराठीच्या ॲपविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करतोय. आता मी तुम्हाला जे विश्लेषण शुक्रवारसाठी केलं होतं त्यामध्ये सांगितलं होतं की वरच्या बाजूला ही एक लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला ही एक लेवल दिलेली होती आणि सांगितलं होतं की ह्या एरियामधून आपल्याला एक छोटंसं रिव्हर्सल बघायला मिळेल. आणि ह्या एरियामध्ये हा सांगतानाच सांगितलं होतं की हा सपोर्ट झोन आहे, ह्या एरियापर्यंत येऊ शकतं आणि मग ह्या एरियामधनं डब्ल्यू पॅटर्न बनवून वर जाऊ शकतं. पण झालं असं की आपल्याला ओपन झालं, तुम्ही इथे बघू शकता खालच्या बाजूला ओपन झालं, थोडं खाली येण्याचा प्रयत्न झाला, मात्र अगदी ह्या लेवलपर्यंत पोहोचलं नाही, बरोबर. तर कधी कधी असं होतं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की मी जे ॲस्ट्रोचं अनालिसिस करतो त्याच्यामध्ये ह्या बाजूला खाली आलं, इथपर्यंत खाली येणं अपेक्षित होतं, ते आलं नाही. म्हणजे ही एक प्रकारे आपल्याला ॲस्ट्रो म्हणजे मी जे विश्लेषण केलं त्याची ही चूकच आहे. सिस्टीम चुकीची नसते, माणसं चुकीची असतात. माझ्याकडून कॅल्क्युलेशनमध्ये कदाचित चूक झाली असेल आणि म्हणून मी नेहमी सांगतो की 90 ते 95% ॲक्युरसी येते, 100% ॲक्युरसी आपण मिळवू शकत नाही. याचं कारण सिस्टीम चुकीची नसते, आपण असं म्हणू शकतो की आपली कॅपॅसिटी, आपलं ज्ञान तेवढं नसतं की आपण 100% ॲक्युरेटली गोष्टी समजू शकतो. तर त्यामुळे इथे ते झालं, पण वर जाणार होतं. मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की इथे खाली येईल डब्ल्यू पॅटर्न बनवून वर जाईल. प्रत्यक्षात काय झालं, तो डब्ल्यू पॅटर्न इथेच बनला, जागेवरच बनला. तुम्ही बघू शकता इथे खाली आलं, परत वर गेलं, परत इथे खाली आलं आणि मग डब्ल्यू पॅटर्न बनून वर गेलं. आणि वर जात असताना मी सांगितलंच होतं त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये की ज्या वेळेला वर जाईल त्यावेळेला हा जो हाय आहे हा ब्रेक करेल, बरोबर. त्या पद्धतीनं तो हाय ब्रेक करून त्याच्या वर टिकताना आपल्याला बघायला मिळालं. तर हे झालं निफ्टी 50 मध्ये कशा प्रकारे वरच्या दिशेनं मुवमेंट झाली. आता आपल्याला निफ्टी 50चा चार्टवरच्या ह्या लेवल्स काढून टाकायच्या आहेत आणि निफ्टी 50चा चार्ट वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये त्याचं विश्लेषण करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये मी ओपन करतो आणि थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता इथे मी दरवेळेला जे सांगतो, दर आठवड्याला जे विश्लेषण करतो तेच विश्लेषण पुन्हा दाखवणार आहे. म्हणजे काय होईल की तुमचं विश्लेषणाची ही जी लेवल आहे ती चांगली त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होत जाईल. आता ह्याच्यामध्ये ह्या 2-3 लेवल मी प्रत्येक आठवड्याला मार्क करतो. आता तुम्ही इथे जर बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं होतं सगळ्यात पहिल्यांदा काय झालं, इथून वर गेलं, बरोबर. म्हणजे हा जो हाय बनला होता त्याच्या वर जाण्याचा प्रयत्न झाला. 2 आठवडे तुम्ही इथे बघू शकता रेडच कॅन्डल बनली, शेवटी खाली ब्रेकआउट पण आला, मात्र त्यानंतर पुन्हा आपल्याला वर गेलं, वर टिकलं. आणि आता वर टिकत असताना आपल्याला काय झालं, इथे हा जो हाय बनला होता ती लेवल सुद्धा एक आठवड्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. आता हा जो टॉप बनला होता हा आपल्याला मागचे 2 आठवडे इथे रेझिस्टन्स म्हणून काम करतोय. तर त्यामुळे आता आपल्याला वाट बघायची आहे. या आठवड्यात काय झालं, जरी कॅन्डल रेड बनली असली तरी ही हॅमर कॅन्डल आहे आणि रेड हॅमर कॅन्डल जी आहे जर ह्याचा हाय ब्रेक झाला तर ही कॅन्डल आपल्याला पॉझिटिव्ह म्हणून घेता येऊ शकते. कारण तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी खाली आलेली किंमत बायरनी वर नेलेली आहे. याच्यामध्ये काय दिसतंय, सेलरनी खूप खाली आणायचा प्रयत्न केला पण बायरनी पुन्हा बऱ्यापैकी वर आणली आहे आणि मागच्या आठवड्याचं जे क्लोजिंग होतं तिथपर्यंत आणली आहे. म्हणजे एक लक्षात घ्या की ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी मी सांगतोय ह्याला फार महत्त्व असतं आणि हे लक्षात घेऊनच आपल्याला पुढचं विश्लेषण करायचं असतं. म्हणजे मागच्या आठवड्याच्या लेव्हलपर्यंत आणून बायर ठेवू शकले, याचा अर्थ काय झाला, याचा अर्थ बायर अजूनही पॉवरफुल दिसत आहेत. त्यामुळे एक आठवडा आणखीन बघावं लागेल. पुढच्या आठवड्यात जर समजा इथून ब्रेकआउट झालं, ज्याची शक्यता जास्त आहे, तर मग आपली किंमत आणखीन आपण वरच्या दिशेनं जाऊ शकतो हे लक्षात येईल. मात्र काही कारणानं असं झालं की इथेच फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा खाली यायला लागलं तर मात्र काय होईल, हा रेझिस्टन्स तर घेतलाच पण हा रेझिस्टन्स सुद्धा घेतला असा त्याचा अर्थ होईल. मागचे दोन आठवडे जर तुम्ही बघितलं तर ही जी ब्रेकआउट लेवल होती ह्या ब्रेकआउट लेवलच्या वरच क्लोजिंग येते, किंमत खाली जात होती पण आठवड्याच्या शेवटी परत ह्या लेवलच्या वर येऊन टिकत होती. म्हणजे आता हा जो झोन आहे, मागच्या आठवड्यात जसं मी सांगितलं होतं की हा रेझिस्टन्स झोन आहे, ह्या रेझिस्टन्स झोनमध्ये मागचे दोन्ही आठवडा म्हणजे हा आठवडा आणि मागचा आठवडा आपल्याला किंमत राहताना दिसतेय. खाली गेली तर टिकत नाही, वर गेली तर टिकत नाही, ह्या एरियामध्ये येऊनच क्लोज होतीये. आता आपल्याला काय होईल, एक तर ह्याच्या वर टिकलं पाहिजे पुढच्या आठवड्यात किंवा ह्याच्या खाली टिकलं पाहिजे, मग आपल्याला काय होऊ शकेल, क्लिअर कट आयडिया मिळेल की आता किंमत कोणत्या दिशेनं जाणार आहे. तर त्यामुळे मला जर विचाराल तर माझं अनालिसिस मला असं सांगतंय की किंमत वरच्या बाजूनं जाऊ शकते सुरुवातीच्या काळात तरी, नंतर मग टिकेल की नाही हे आपल्याला हळूहळू दररोजच्या विश्लेषणातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. पण आता किंमत वरच्या दिशेनं जाऊ शकते असं मला वाटतंय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक्झॅक्ट कुठपर्यंत जाऊ शकते हे देखील बघणार आहोत. तर माझ्या मते वीकली अनालिसिसमध्ये तुम्हाला अनेक फॅक्टर आता लक्षात आले असतील. आता आपण काय करूया, ह्या सुद्धा लेवल ज्या आहेत ह्या काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेममध्ये हे विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता तुम्ही इथे जर बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येते, मागच्या काही दिवसांपासून किंमत वर गेली, थोडीशी खाली येते, परत एकदम स्ट्रॉंग बनून वर जाते, परत थोडीशी खाली येते, परत स्ट्रॉंग हे बनून वर जाते. तर अशा वेळेला आपल्याला काय दिसतंय, बायर प्रत्येक वेळेला किंमत खाली आली, ह्याला बाय ऑन डिप्स असं म्हणतात. तुम्ही बघू शकता खाली आली वर गेली, इथे सुद्धा बघू शकता खाली आली वर गेली, ह्याला बाय ऑन डिप्स म्हणतात. जेव्हा जेव्हा किंमत खाली येते डिप्समध्ये जाते, डिप म्हणजे खालच्या दिशेनं जाते, त्यानंतर बाईंग केलं जातं, खाली आली बाईंग करून वर नेलं, खाली आली बाईंग करून वर नेलं. एक वेळ अशी येणार की ज्याच्यामध्ये काय होणार, आता दरवेळेला जेव्हा असं होतंय, समजा पुढच्याच आठवड्यात असं झालं की, आणि दरवेळेला वर जाताना तुम्ही जर बघितलं तर हा हाय मोडला बघा, हा हाय नंतर जाऊन मोडला, हा हाय मोडला. आता समजा हा हाय जर मोडला तर आणखीन वर जाण्याची शक्यता आहे. पण एक वेळ अशी येणार की ज्या वेळेला काय होणार की इथून डीप येणार म्हणजे किंमत खाली जाणार, पण वर जात असताना हा हाय मोडणार नाही आणि खाली येताना परत हा लो मोडेल. असं जेव्हा होईल त्यावेळेला आपल्याला एम पॅटर्न बनेल. अर्थात तो आत्ता बनण्याची शक्यता नाहीये, पण प्राइस ऍक्शनचा कसा अभ्यास करायचा असतो हे मला इथे शिकवायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे निरीक्षण जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं करत राहिलात तर तुम्हाला म्हणजे आता आपल्याकडे काय आहे, दोन लेवल महत्वाच्या आहेत डेली टाइम फ्रेममध्ये, एक म्हणजे ही लेवल आणि दुसरी म्हणजे ही लेवल. पुढच्या आठवड्यात आपल्याला चेक करायचं आहे की ही लेवल ब्रेक होते का ही लेवल ब्रेक होते. जी लेवल ब्रेक होईल, इथून खाली यायला लागलं तर मग आपल्या लक्षात येईल हे जे सगळं आतापर्यंत बाय ऑन डिप्स चाललेलं होतं हे आता संपलंय आणि मार्केट आता पुन्हा उतरतीला लागलंय, म्हणजे याच्यामध्ये आता मंदीचे ट्रेंड चालू होईल असं आपण समजू शकतो. मात्र हे जर आणखीन वर गेलं तर मग हा जो ट्रेंड तेजीचा आहे हाच कंटिन्यू होतोय हे तुमच्या लक्षात येईल. मुद्दाम हे बारीक सारीक बारकावे मी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतोय जेणेकरून तुमचं चार्ट रीडिंग चांगलं होईल. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहोत आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करणार आहोत. तोपर्यंत मला तुम्हाला एक आपल्या चॅनलवर एक नवीन फॅसिलिटी मी चालू केली आहे, त्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो आणि मग आपण बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. आता आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर मेंबरशिप हा ऑप्शन ऑन केलेला आहे. यूट्यूबकडून हा ऑप्शन अनेक वर्ष आधीच मला ॲक्टिवेट झालेला होता, पण मी तो तुमच्यासाठी ॲक्टिवेट केला नव्हता. याचं कारण असं होतं की मी ॲनालिसिस हे तुम्हाला म्हणजे ह्या ॲनालिसिसच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त जेवढं मोफत शिकवता येईल तेवढं शिकवण्याचा माझा चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न होता. अर्थात आपले पेड कोर्सेस पण आहेत, पण ते काही कंपल्सरी नाही आहे. तर इथे आता काय झालंय की यूट्यूबवर आता अशी परिस्थिती आहे की जर तुम्ही मेंबरशिप ऑन नाही केलीत तर यूट्यूब चॅनल तुमचा ग्रो होत नाही असं माझ्या लक्षात आलं, म्हणून मी हे यूट्यूब मेंबरशिप ऑन केली आहे. अर्थात ज्यांना यूट्यूबचं काम कसं चालतंय माहिती आहे त्यांच्या हे लक्षात आलं असेल. तर आता तुम्ही काय करू शकता, आपल्या सबस्क्राईब बटन जे आहे त्याच्या शेजारी आता तुम्हाला जॉईन बटन दिसायला लागलं असेल, तर ह्या जॉईन बटनला क्लिक करून तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. मेंबरशिप अगदी स्वस्त ठेवलेली आहे कारण जास्त भार तुमच्यावर पडू नये. त्याच्यामध्ये चार प्रकार केलेत. पहिला आहे ब्रॉन्झ मेंबर, दर महिन्याला फक्त 59 रुपये भरून तुम्ही आपल्या Share Market Marathi या यूट्यूब चॅनलचे ब्रॉन्झ मेंबर बनू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काय होईल, आपले जे दैनंदिन विश्लेषणाचे व्हिडिओ वगैरे येतात किंवा आणि काही एज्युकेशनल व्हिडिओ असतात त्याचा ॲक्सेस नॉर्मल सदस्यांपेक्षा तुम्हाला लवकर मिळेल. तर अशा फॅसिलिटीज आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते सर्व वाचू शकता. आत्ता मी ते सर्व एक्सप्लेन करत नाही. सिल्वर मेंबरशिप आहे. सिल्वर मेंबरशिप ही 119 रुपये दरमहा अशी आहे. तर तुम्ही ही एक एक महिन्यासाठी घेऊन बघू शकता, नंतर वाटलं तर कंटिन्यू करू शकता. सिल्वर मेंबरशिपमध्ये काय असेल तर ते तुम्ही तिथे गेलात, जॉईन बटनला क्लिक केलं की प्रत्येक हे सर्व मेंबरशिप दिसतील, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही वाचू शकता. प्रत्येक मेंबरशिपला त्याच्या पूर्वीचे सर्व बेनिफिट मिळणार. असं करत करत आपण एकूण 4 लेवल ठेवल्यात.
तिसरी आहे गोल्ड मेंबरशिप 199 रुपये दरमहा आणि शेवटची आहे प्लॅटिनम मेंबरशिप, ह्याचा दर थोडासा जास्त ठेवला आहे, 1199 रुपये दरमहा. याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये मी ॲस्ट्रोच्या दररोजच्या निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्समधल्या लेव्हल्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या दृष्टीनं ॲस्ट्रोचा कुठे सपोर्ट लेवल आहे, कुठे रेझिस्टन्स लेवल आहे, ह्या लेवल्स मी त्याच्यामध्ये दररोज तुम्हाला शेअर करणार आहे. तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ असतील, ह्या लेवलमध्ये पण असतील, ह्या लेवलमध्ये पण असतील. ती सर्व माहिती तुम्ही काय करू शकता, आपल्या चॅनलवर चेक करू शकता. त्याचसोबत आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे, ज्यांनी ॲपमध्ये प्रीमियम मेंबरशिप घेतली असेल किंवा पेड कोर्सचा ॲक्सेस घेतला असेल अशा सर्व सदस्यांनी मेंबरशिप घेण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी ॲपमध्ये कुठलंही पेड सबस्क्रिप्शन घेतलेलं नाही त्यांना आता यूट्यूबवर सुद्धा हे सर्व उपलब्ध आहे. इथे जे काही उपलब्ध करून देणार ते प्रीमियम मेंबर्सना, यातला काही भाग प्रीमियम मेंबरना आणि सर्व भाग पेड कोर्सेसच्या सदस्यांना मी ॲपमध्येच उपलब्ध करून देणार आहे. तर हे झालं यूट्यूब मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती. जे जे इच्छुक असतील त्यांनी ही मेंबरशिप अवश्य घ्या. तर हे झालं यूट्यूब मेंबरशिप विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता जाऊया निफ्टी बँकमध्ये. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर ह्या लेवलच्या वर टिकलं तर इथे मी तुम्हाला दोन लेवल दिल्या होत्या आणि मी सांगितलं होतं इथे थोडं वेगळं चित्र दिसतंय, ह्याच्या वर जर टिकलं तर मग आणखीन तेजी होऊ शकते. तुम्ही बघू शकता की खालच्या बाजूला ओपन झालं, सलग आपल्याला इथे एक तासभरामध्ये इथून वर गेलं, एकदा खाली येण्याचा प्रयत्न झाला, सपोर्ट झोनमध्ये सपोर्ट घेतला, परत वर गेलं, बाय ऑन डिप्स होताना आपल्याला इथे दिसतंय. आणि अशा प्रकारे बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला तेजी होताना बघायला मिळाली. आता आपण काय करूया, या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये चेक करूया. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की कंटिन्युअस मागचे अनेक महिने म्हणजे अनेक वर्ष असं म्हणू शकता की तुम्ही म्हणजे इथे 2022च्या आसपास दिसतंय, तिथून नॉन स्टॉप तेजी होते, मध्ये मध्ये थोडं हे होतंय पण त्यानंतर नॉन स्टॉप तेजीच आपल्याला बघायला मिळते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय झालंय की इथे मी तुम्हाला दाखवतो, हा आपण दर आठवड्याला ह्या विषयाची चर्चा करतो की इथून ब्रेकआउट आला. इथे काय झालं होतं म्हणून सांगितलं, मी निफ्टीची नेहमी तुलना करतो, निफ्टीमध्ये पण 2 आठवडे असंच बनलं होतं, पण त्यानंतर निफ्टी एक आठवडा खाली गेलं होतं, पण बँक निफ्टी खाली गेलं नाही. बँक निफ्टीनं हा एकदा ही लेवल ब्रेक केल्यानंतर ती लेवल तोडली नाहीये. बघा तुमच्या लक्षात येईल, इथून एकदा वर गेल्यानंतर एकदाही याच्या खाली क्लोजिंग दिलं नाहीये, किंमत गेली आहे पण लगेच वर आली आहे. एकही आठवडा, 3 आठवडे, 4 आठवडे ह्या लेवलचा सपोर्ट घेतला पण एकही आठवडा ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग दिलं नाही. म्हणजे इथे काय झालं, इथे ॲक्युमुलेशन झालं. म्हणजे मोठे मोठे जे प्लेयर्स असतात, मोठे मोठे ट्रेडर्स, इन्व्हेस्टर असतात, त्यांनी ह्या काळात हळूहळू हळूहळू बँक निफ्टीचे स्टॉक जे आहेत ते खरेदी करत राहिले आणि त्याला अक्युमुलेट केलं आणि शेवटी आपल्याला ब्रेकआउट दिलं. तर अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळते. आता कंटिन्युअस हे वर चाललंय, बरोबर. आता तुम्ही बघू शकता प्रत्येक आठवडा आता जर बघितलं तर त्याचा हाय मोडत चाललाय, प्रिव्हियस वीकचा हाय मोडतोय. आता रेड कॅन्डल जरी बनली असली तरी मागच्या आठवड्याचा हाय आता मोडलेला आहे. ज्या क्षणी हे बंद होईल, आता तुम्ही बघू शकता की लो हायर लो बनतायत, higher high higher low formation होतंय. तुम्ही बघू शकता की कधीही मागच्या आठवड्याचा लो ब्रेक केला नाही, पण हाय प्रत्येक वेळेला ब्रेक केला. तर ह्याला म्हणतात higher high higher low formation. ज्या क्षणी ते बदलेल, एखाद्या आठवड्यात हाय ब्रेक नाही करणार, लो ब्रेक होईल, तिथे तुम्हाला सावध व्हायचंय. तिथे तुम्हाला वॉर्निंग मिळेल की आता हे जे फॉर्मेशन चाललं होतं ते फॉर्मेशन आता ब्रेक झालेलं आहे. अशा प्रकारची सूचना तुम्हाला त्यावेळेला मिळेल. त्यामुळे प्रत्येक आठवड्याचा जो लो आहे त्याच्यावर मार्क करा. आता चालू आठवड्याचा लो हा आहे तर ह्याला मार्क करा. दिसताना काय दिसतंय, ही हॅमर कॅन्डल दिसते. दिसताना रेड कॅन्डल दिसत असली तरी हा हाय ब्रेक झाला तर ही पॉझिटिव्ह कॅन्डल आहे असा त्याचा अर्थ आहे आणि इथून सुद्धा किंमत वर जाण्याचीच शक्यता आहे. तर हे झालं, कितीपर्यंत वर जाईल पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्झॅक्ट सोमवारसाठीच्या लेवल्स देणार आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आपण आता काय करूया, या सर्व लेवल जे आहेत या काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला जर बघितलं तर सेम जसं निफ्टीमध्ये दिसतंय तसंच इथे दिसतंय की जेव्हा जेव्हा आपल्याला डिप्स येतात लगेच बाईंग होतं, डिप्स आली बाईंग झालं, डिप्स आली बाईंग झालं, डिप्स आली बाईंग झालं, परत डिप्स येताना सो खूप येत नाही आहेत बघा, पण बाईंग होताना आपल्याला प्रत्येक वेळेला काय होतंय, हाय ब्रेक होतोय. इथे हाय ब्रेक झाला, इथे बघा इथे लो बऱ्यापैकी नाही ब्रेक झाला. तर सेलिंगच्या ज्या कॅन्डल बनतायत त्या त्या त्याच एरियामध्ये बनतायत, पण इथे थोडंसं खाली आलं होतं पण आता परत वर चाललंय. आणि इथे कायम लक्षात ठेवा, कोणतेही जेव्हा सेलिंग येतं, आणखीन एक कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो की आता समजा इथून इथपर्यंत सेलिंग आलंय, बरोबर. तर इथे आपण काय करू शकतो, इथे जर तुम्ही बघितलं तर फिब रिट्रेसमेंट लेवल लावू शकता. इथपासून इथपर्यंत आपल्याला सेलिंग आलंय आणि ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की 50%च्या जर वर जात असेल, आता हे सेलिंग आलं बघा मागच्या आठवड्यात 50%लाच येऊन रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं होतं. इथे मी सांगितलं होतं तुम्हाला या आठवड्यामध्ये काय झालंय म्हणून सांगितलं होतं मागच्या आठवड्यात, इथे आपल्याला डोजी कॅन्डल बनली आहे. आणि मी नेहमी सांगतो डोजी कॅन्डल म्हणजे काय, जसं आपण एखाद्या उंच पर्वतावर ट्रेकिंग करत असू तर थोडं अंतर चालल्यानंतर थांबतो आणि मग ठरवतो आपल्याला झेपेल का पूर्ण, आपण टॉपपर्यंत जाऊ शकू का, तर आपण मग वरच्या दिशेनं जायला लागतो. तिथे थांबून आपण जर ठरवलं की नाही आपल्याला झेपणार तर आपण खाली उतरायला सुरुवात करतो. किमतीचं पण तसंच आहे, किंमत एका ठराविक ठिकाणी आल्यावर पॉज करते, मग ठरवते की आता वर जायचंय की खाली जायचंय. तर त्यामुळे डोजी कॅन्डल नंतर आपल्याला बऱ्या बऱ्याच वेळेला त्यानंतर एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. आता काय बघायला मिळाली, वरच्या दिशेनं गेलं. ह्या वेळेला 50%ची लेवलही मोडली, 61.8%ची लेवल मोडली, जवळजवळ 78.6%च्या लेवलपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे आता काय झालंय, जोपर्यंत 50%च्या वर आहे तोपर्यंत आपण असं म्हणू शकतो की ही जी मंदी आहे ही मंदी थांबलेली आहे आणि आता रिव्हर्सल होऊन तेजी व्हायला सुरुवात झाली आहे. 50%च्या जवळपास येऊन इथनंच खाली गेलं असतं तर मग झालं असतं की ठीक आहे, म्हणजे चेंडू नॉर्मली आपण 10व्या मजल्यावरनं खाली टाकला तर नॉर्मल केसमध्ये 5 मजल्यापर्यंत तो काहीही खालनं ताकद न लावता तो उसळतो. त्याच्या वर जर उसळला याचा अर्थ बायरची ताकद आहे आणि जर इथे बायर ताकद लावतायत तर मग किंमत वर जाण्याची शक्यता आहे, असं त्याच्या मागचं लॉजिक असतं. ते आता तुम्हाला लक्षात आलं असेल. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं आणि डेली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर सेन्सेक्समध्ये सुद्धा जर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आपण बघितलं तर तुमच्या इथे लक्षात येईल की आपल्याला गॅप डाऊन ओपन झालं, थोडंसं खाली जायचा प्रयत्न झाला, वर गेलं, परत खाली आलं, परत वर, म्हणजे बाय ऑन डिप्स आपल्याला होताना सेन्सेक्समध्ये सुद्धा बघायला मिळते आणि ते शुक्रवारी सुद्धा झालं. शुक्रवारी रिझर्व्ह बँकेनं जो रेपो रेट कमी केला त्याच्यामुळे आपल्याला ही तेजी बघायला मिळते. आता याच्यामध्ये इथून पुढे काय होईल तर त्याच्यासाठी आधी वीकली टाइम फ्रेममध्ये अनालिसिस करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये अनालिसिस करताना सेम निफ्टी सारखंच आहे, तर त्यामुळे निफ्टी सारख्याच मी तुम्हाला 3 लेवल काढतो, बाकी सर्व एक्सप्लेनेशन निफ्टीमध्ये केलेलंच आहे, तर तुम्हाला ऑटोमॅटिकली त्या सर्व गोष्टी लक्षात येतील. ओके, तर ह्या 3 लेवल जे आहेत ना, ह्या 3 लेवल बघितल्यात की तुमच्या लक्षात येणार सेम निफ्टी सारखीच स्ट्रक्चर जशाच तसं बनलेलं आहे. हा जो झोन आहे हा रेझिस्टन्स झोन आहे आणि मागचे 2 आठवडे आपल्याला लक्षात येतंय की ह्या झोनमध्ये किंमत राहतीये. आता ह्या आठवड्यात ह्याच्या वर जर गेली तर आपल्याला ब्रेकआउट मिळालं असं होईल, ह्याच्या खाली जर गेली तर ब्रेकडाऊन झालं असं होईल आणि मग आपल्याला ठरवावं लागेल की काय होणार ते. तर त्यामुळे आणखीन एक आठवडा आपल्याला वाट बघावी लागेल. मला असं वाटतंय की वरच्या दिशेनं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल. तर ऑलरेडी जसं निफ्टीमध्ये आहे तसंच सेन्सेक्समध्ये असल्यामुळे याचं जास्त विश्लेषण मी आता करत नाहीये. निफ्टीप्रमाणेच तुम्ही याचं विश्लेषण करू शकता. डेली टाइम फ्रेमला जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा सेम चित्र दिसतंय. तुम्ही इथे चेक करू शकता फिब रिट्रेसमेंट लेवल लावून की आपल्याला इथे जर फिब रिट्रेसमेंट लेवल घेतली तर तुमच्या लक्षात येईल की 50%च्या किंमत वर गेलेली आहे. मागच्या आठवड्यात, मागच्या म्हणजे आठवड्यात म्हणण्यापेक्षा गुरुवारी आपल्याला ह्या 50%च्या आसपास येऊन खाली आली होती, त्यानंतर आता वर गेलेली आहे. तर त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची की 50%च्या जोपर्यंत वर आहे तोपर्यंत ह्याचा अर्थ काय आहे की खालनं म्हणजे हा जो चेंडू असं समजला आपण, हा 10वा मजला आहे आणि हा ग्राउंड फ्लोअर आहे असं समजलं, वरनं टाकलेला चेंडू इथे आपटल्यानंतर इथपर्यंत बाउन्स झाला तर आपण असं म्हणतो की ही खाली येण्यामुळे जी एनर्जी त्यानं घेतली होती ती खाली आपटल्यामुळे इथपर्यंत आल्यावर, ह्याच्यासाठी कोणाची खालनं ताकद लावण्याची गरज नाही. पण जर 50%च्याही वर टिकत असेल याचा अर्थ खालनं सुद्धा ताकद म्हणजे हे जे ग्राउंड फ्लोअर आहे इथनं सुद्धा ताकद त्याला दिली गेली आहे आणि म्हणून तो वर जातोय असा अर्थ आहे. आणि मग खालनं सुद्धा ताकद मिळाली आहे तर तो आणखीन वर जाण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे त्याचं विश्लेषण आहे, तुम्हाला आता ते लक्षात आलं असेल. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. ज्यांना कोणाला चॅनल मेंबरशिप जॉईन करायची असेल ते जॉईन करू शकता. मात्र हा व्हिडिओ पूर्ण करण्याच्या आधी मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय, अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मचं अगदी थोडक्यात माहिती सांगतो. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं: FreeCourse, premium group आणि पेड कोर्स. तुम्हाला ह्या 3 लेवलपैकी कोणत्याही लेवलची माहिती पाहिजे असेल, फ्री कोर्सची माहिती पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा, या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. सर्व आपले तीनही फ्री कोर्सेस हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे, प्रीमियम ग्रुप दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा, या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा ॲपमधूनच तुम्ही घेऊ शकता. पेड कोर्सेसला तुम्हाला ॲडमिशन घ्यायची आहे किंवा त्याविषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असा 2 शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आता आपली रजा घेतोय. धन्यवाद.